नमस्कार मित्रांनो, Swad Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे स्टफ्ड पाव. त्याकरिता इथे मी पाव घेतलेले आहेत, शिमला मिर्च बारीक कापून घेतलाय, गाजर बारीक कापून घेतलाय, कोबी घेतलाय, मकी घेतल्यात, मक्याचे दाणे, कांदा घेतलेला आहे, चीज घेतलाय आणि बटर घेतलाय. आता वळूया कृतीकडे. मी एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये आता मी तेल घालत आहे. आता मी यामध्ये एक चमचा इतका आलं लसूण मिरची पेस्ट घालत आहे. आता यामध्ये हा कांदा घालत आहे मी. हा कांदा पण थोडासा परतवून घेते. आता कांदा परतवून झाला. आता यामध्ये या सगळ्या मी भाज्या घालत आहे, शिमला, गाजर, कॉर्न आणि कोबी. आता यामध्ये चवीपुरती मी मीठ घालत आहे. आता हे पण सगळं एकजीव करून घेते मिश्रण. हे आपण थोडंसं शिजवून घेऊया, मग बाकीचे इंग्रेडियंट्स घालूया. भाज्या आता परतवून झाल्यात आपल्या, थोड्याफार शिजल्यात. आता यामध्ये मी थोडा सोया सॉस घालते. आता मी यामध्ये थोडासा टोमॅटो सॉस घालते. एकजीव करून घेऊया. आपल्या पावाचं स्टफिंग तयार आहे. आता आपण हे गॅस बंद करून थंड करून घेऊया. मी हा पाव घेतलाय, त्याला असं मधून चिरलाय. आता त्यामध्ये मी हे स्टफिंग भरत आहे.
वरनं चीज घालत आहे. अशा प्रकारे मी सगळे पाव भरून घेते. अशा प्रकारे मी सगळे पाव भरून घेतले. आता वळूया पुढच्या कृतीकडे. पॅन घेतलाय, आता त्यामध्ये मी बटर घालत आहे. आता मी एक एक करून हे पाव याच्यामध्ये ठेवते. साईडून मी पाव व्यवस्थित शेकून घेईल आणि मग आपण याला दुसऱ्या साईडून मी व्यवस्थित हे करून शेकून घेऊया. एक साईडून झालेले आहेत आपले पाव. आता मी हे काढते. थोडंसं बटर घालते अजून. आता हे दुसरी साईडून पण आपण व्यवस्थित शेकून घेऊया पाव. आता मी थोडंसं चीज यावरती घालत आहे. आता यावरती मी झाकण ठेवत आहे. थोडंसं आपण चीज मेल्ट करून घेऊया. आता मी झाकण काढते. आपले स्टफ पाव खाण्यासाठी तयार आहे. आता याचे प्लेटिंग करून घेते.